नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. सरकारी योजनेच्या लाभार्थींसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. आता लाभाचे पैसे तीन महिने बँकेत पडून राहिल्यास ती रक्कम शासन जमा होणार आहे. त्या संदर्भात शासनाने तसे आदेश बँकांना सुद्धा दिलेले आहे. तर त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, शासनाच्या वतीने सध्या महसूल सप्ताह राबवला जात असून त्या अंतर्गत संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील नव्या लाभार्थींच्या घरी जाऊन त्यांच्या मंजुरीचे आदेश दिले जात आहे. तलाठ्यांमार्फत शासनाच्या योजनांची माहिती देखील दिली जात आहे. राज्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेचे अनेक लाभार्थ्यांचे डी बी टी पूर्ण झालेले आहे, त्यांना थेट लाभ दिला जात आहे. त्यासाठी सर्व लाभार्थ्यांनी त्यांची कागदपत्रे त्यांच्या त्यांच्या तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेकडे जमा केलेले आहे. मग मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांची डी बी टी जमा झालेली नाही, डी बी टीद्वारे पैसे जमा मिळत नाही किंवा ज्या लाभार्थ्यांचे डी बी टीद्वारे पैसे मिळालेले नाही त्यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या कार्यालयाकडे त्यांची कागदपत्रे जमा करावे लागणार आहे. सात महिन्यात राज्यातील अनेक लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे सादर केली आहे, परंतु अजूनपर्यंत काही लाभार्थी पुढे आलेले नाहीत. ते लाभार्थी जोपर्यंत आधार प्रमाणीकरण करून त्यांची वैयक्तिक कागदपत्रे डी बी टी पोर्टलवर अपलोड करत नाही तोपर्यंत त्यांना या योजनेचा लाभ मिळणारच नाही. या संदर्भात देखील महसूल सप्ताहाच्या निमित्ताने जनजागृती केली जात आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे पैसे मिळालेले नाही त्यांनी आधार प्रमाणीकरण करणे गरजेचे आहे आणि त्यांचे वैयक्तिक कागदपत्र हे डी बी टी पोर्टलवर अपलोड करणं आहे. म्हणजे संजय गांधी विभागात जाऊन त्यांच्या मार्फत हे डी बी टी पोर्टल जे आहे, जे त्यांची वेबसाईट आहे डी बी टीची, त्यामार्फत तुमचे कागदपत्र अपलोड झाली तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. त्यामुळे या संदर्भात महसूल सप्ताहाच्या निमित्ताने जनजागृती केली जात आहे. जे काही पात्र लाभार्थी आहे, उदाहरणार्थ बघूया, सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील पंधरा हजार लाभार्थ्यांनी अद्यापपर्यंत त्यांची कागदपत्रे सादर केलेली नाहीत. त्यांची कागदपत्रे डी बी टी पोर्टलवर अपलोड न झाल्यास त्यांना लाभाची रक्कम मिळणार नाही. महसूल सप्ताहानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आता नव्याने मंजूर झालेल्या लाभार्थींना तलाठ्यांमार्फत घरोघरी मंजुरी पत्र दिले जात आहे. मग सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जे नवीन संजय गांधी निराधार अनुदान योजनेत ज्यांचा लाभ मंजूर झालेला आहे त्यांना घरोघरी जाऊन तलाठ्यांमार्फत हे मंजुरी पत्र दिले जात आहे, अशी माहिती शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी निराधार अनुदान योजना विभाग, सोलापूर यांनी सांगितलेली आहे.
तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आता या महसूल सप्ताहात घरोघरी जाऊन हे पत्र दिले जात आहे, तसेच इतर समस्यासुद्धा सोडवल्या जात आहे आणि त्यांच्यामार्फत जनजागृतीसुद्धा केली जात आहे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची बाब त्यांनी सांगितलेली आहे की शासनाच्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थींसाठी दरमहा अनुदान दिले जाते, त्यांना अडचणी येऊ नयेत हा त्यामागील हेतू आहे. तरी पण तीनपेक्षा जास्त महिने होऊनही एखादा लाभार्थी योजनेच्या बँक खात्यातील रक्कम घेऊन गेलेला नसल्यास त्यांची रक्कम बँकामार्फत पुन्हा शासन जमा केली जात आहे, अशी माहितीसुद्धा या ठिकाणी तलाठ्यांनी सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. तहसीलमार्फत सुद्धा ही माहिती दिल्या जात आहे, जनजागृती केली जात आहे. महिन्याच्या पेक्षा जास्त पैसे वेळ जर पैसे तुमचे बँक खात्यात राहिले तर ती रक्कम शासन जमा होणार आहे. आणि अनेक लाभार्थ्यांची या आधीसुद्धा हे पैसे असेच जमा झालेले आहे. काही काही लाभार्थ्यांचे पाच पाच सहा सहा महिन्याचे पैसे परत शासन दरबारी जमा झालेले आहे. हे पैसे परत मिळणार नाही, त्यामुळे तीन महिन्याच्या आत आपण ही रक्कम काढणे गरजेचे आहे. काही ठिकाणी लाभार्थ्यांना हे पैसे न मिळाल्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे तीन महिन्याच्या आत हे पैसे तुम्ही काढून घ्या असे आदेश त्यांनी दिलेले आहेत, अशा सूचनासुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेसह अन्य योजनांच्या अधिकाऱ्यांनी बँकांना पत्रव्यवहार केलेला आहे की तीन महिन्यापेक्षा जास्त जर पैसे त्यांच्या खात्यात जमा राहिले तर ते पैसे शासन दरबारी जमा करावे, असा पत्रव्यवहार या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेतील जे काही अधिकारी आहेत तहसीलमार्फत ज्या बँकेमध्ये हे पैसे जमा होतात त्यांना असा पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे आता याच्यानंतर तीन महिन्याच्या वर जर पैसे तुमचे जमा राहिले तर त्या ठिकाणी ते पैसे शासन दरबारी जाणार आहे. अशा घटना आधी पण घडलेल्या आहे, मग आता इथून पुढे घडू नयेत यासाठी तुम्ही दर महिन्याच्या महिन्या किंवा तीन महिन्यातून एकदा तरी ही रक्कम काढणे गरजेचे आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा, म्हणजे त्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.